चिमणीचे पप्पा ना सकाळ सकाळी केस कट करायला गेले होते आणि तिथं जाऊन ना व्हिडिओच्या क्लिपा सुद्धा घेऊन आले. आणि ह्यांनी मला बोलले ना मला केस कट करायला जायचंय, तर माझं डोकं चालतं. केस कट करायला गेलं ना 2 तास तर ह्यांनी लावूनच येते. माझ्या माग मात्र घरातील कामे असतात. मी हे ना उशीचे कवर घेतले होते, तेच लावायचं काम चालू होतं. हे उशीचे कवर ना मला 50ला 2 भेटले आणि हे कवर ना खरंच खूप छान दिसत होते दिसायला. तशी ह्या कवरची क्वालिटी छान असल्यामुळे मला अजून 2 घ्यायचे होते, पण सेम कलर नव्हते म्हणून नाही घेतले. माझं काम चाललंच होतं तेवढ्यामध्ये बाहेर ना सबस्क्रायबर्स आले. हे सगळे ना नाशिकचे आहेत आणि यांचे ना रिलेटिव्ह आहे तिथे, त्यांच्याकडे आले होते. म्हटलं चिवताईला भेटायला सुद्धा आले होते. नेताना खूप सारे चॉकलेट सुद्धा आणले होते आणि चिवताईने ना सगळे चॉकलेट्स मला दिलेले होते, कारण का तर तिला पण माहितीये मम्मीलाच गोड खायला लागतं. नाश्ता वगैरे केला आणि नंतर गेलो चिमणीच्या मावसात तिकडे. तिथे करंजा शंकरपाळ्या असं थोडंफार सामान बनवायचं होतं. आणि ही बघा चिमणीच्या पप्पाची आजी म्हणजे मम्मीची मम्मी आहे. सगळीजण एकत्र असली ना की छान वाटतो कोणती पण गोष्ट करायला. आणि त्या चिवताईला ना खेळण्यासाठी नुसती माणसंच लागतात आणि आज ना ती तिला भेटलेली होती, त्यामुळे ना ती सगळ्यांच्या सोबत एन्जॉय करायचं काम करत होती. नाहीतर ऐरवी ना मला खूपच जास्त दमवते ती एकटी. तिला कोंडून आणि एकटं राहायला ना अजिबात आवडत नाही, माणसांच्या मध्ये लागतं तिला खेळायला. सगळ्यांच्या सोबत असल्यामुळे ना तिने जरा आज किरकिर कमी केली, कारण का मॅडम खेळण्यामध्येच बिझी होत्या. पुन्हा तिकडून जे काम होतं ना ते करून घरी निघून आलो, कारण का तो उशीर झाला होता, 5 वाजलेले होते. आणि घरी आले तर माझं एवढं मोठं पार्सल रिसीव्ह झालेलं होतं. या पार्सलची ना किती दिवस झालं वाट बघत आहे मी, पण येतच नव्हतं. आणि याचं पॅकेजिंग तर एवढं जबर आहे की माझ्याच्यानं हे बाहेरच निघत नव्हतं. तर मी मागवलेलं आहे लॅपटॉपसाठी ना टेबल, स्टडी टेबल सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि हा फक्त मला ना 300 रुपयाला भेटला आणि ज्याची क्वालिटी ना खूपच भारी आहे. लहान मुलांना अभ्यासासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये पेन पेन्सिल ठेवायला जागा आहे, ग्लास ठेवण्यासाठी सुद्धा जागा आहे. तुम्हाला सुद्धा हवा असेल तर कमेंट करा लिंक म्हणून. आता भाऊबीज काही केलेली नव्हती, तीच करायचं होतं आज, त्याच्यासाठीच हे छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं आईच्या घरी. लातूर साईडला ना करदुडा दिला जातो भाऊबीजाच्या दिवशी, मग तेच देण्याचं काम चालू होतं इथे. काही ठिकाणी ना भाऊबीजाला फक्त ओवाळत जातं, पण लातूर साईडला ना कमरेला बांधण्यासाठी करदुडा दिला जातो. तुमच्या इकडे कशी भाऊबीज मनवली जाते? काही कारणामुळे ना भाऊबीजाच्या दिवशी भाऊबीजच करायला नाही भेटली, म्हणूनच आज ना मस्त अशी सजावट करून भाऊबीज मनवायचं काम चालू होतं आमचं. आणि आमच्या सगळ्यांचं भाऊबीजाचा गोंधळ चालला होता आणि चिवतायचं ना वेगळंच काय तर गाणं चालू होतं. असा काही कार्यक्रम असेल ना तर तिला मध्ये मध्ये करायचं असतं. मग पटकन ना बाबांना सुद्धा ओवाळून घेतलं आणि नंतर त्यांना करदुडा सुद्धा दिला. आणि आजचा काही व्हिडिओ शूट फोटोशूट संपायचा नावच घेत नव्हता. मग नंतर चिवताई ना डेकोरेशन खराब करण्यासाठी जाऊन बसली.